कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
संतांनीही परमार्थ केला, पण संतांना प्राण्यात देव दिसतो. ऐकताय ना? जनावरात देव दिसतो, गाढवात देव दिसतो, कुत्र्यात देव दिसतो. आपल्याला माणसात माणूस दिसत नाही, हे दुर्भाग्य बरं. संतांनी सगळ्या ठिकाणी देवाला पाहिलं. आपण ज्यांचा अभंग निवडला नामदेवांचं जीवन बघा. एकदा तर भगवान परमात्म्याने सांगितलं, नामा अरे काय बाता मारतो भाऊ तू, तुला गुरु करावा लागेल. म्हणले कशासाठी? माझी ओळख होण्यासाठी. अरे काय कमाल करता देवा, तुमची ओळख. और दर दिवाळीला आमची म्हातारी तुम्हाला आंघोळ घालते हो. सण दिवाळी चाला नामा रावळाशी गेला, देवा चलावे घराशी, आमच्या आईनं तुम्हाला आंघोळ घालावी यात नवल नाही. ऐका ना गड्या, त्यावेळेस काय टॉवेल थोडा होता, पदर माथाचा काढला,
पदर माथाचा काढिला, बाळ नंदाचा पुचिला, बाळ नंदाचा पुचिला,
आहा पदर माथाचा काढला,
नंदाचा पुचिला, पुचिला, पुचिला.
बाळनंदाचा पुसला, पदर माथाचा काढला, बाळनंदाचा पुसला. आमच्या आईनं तुम्हाला लुगड्याच्या पदरानं तुमचं अंग पुसावं देवा. किती संबंध सांगू. नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, एवढंच नाही देवा रे माझ्या दिवसाची सुरुवात. आपला परिचय सांगू. दूध पियो मोरे गोविंद लाला, काला बछडा कपिला गाई, दूध धुवावत नामा जाई. सांगितलं देवाला, म्हटलं अरे देवा एवढा जवळचा संबंध तरी देवा तुम्ही म्हणतात की माझी ओळख होण्यासाठी गुरु करावा लागेल, कमाल करता देवा. त्यावेळेस भगवंताने सांगितलं, नामा अरे ही सामान्य ओळख आहे बाबा, खरी ओळख होण्याकरता तुला गुरुच करावा लागेल. देवा तुम्हाला कुठेही ओळखेल असं परीक्षा घेतो नामा. परीक्षा घ्या म्हटले, ठरलं परीक्षा घेण्याचं. ऐका, भगवान परमात्म्याने नामदेवांची परीक्षा घेण्याकरता घिसाडीचं रूप घेतलं बरं. घिसाडी कळतं आपल्याला, लोहार पांचाळ काय म्हणतात ते, लोखंडी साहित्य बनवतात, कुऱ्हाडी वगैरे लोहार आहे का, त्याला घिसाडी म्हटलं जातं बरं. भगवान परमात्म्याने घिसाडीचं रूप घेतलं. ऐका गड्या, भगवान परमात्मा घिसाडी केवढे झाले आबा, बारा फूट उंचीचे. आणि त्या नाटकामध्ये आईसाहेबांनाही प्रतिसाद द्यायचा होता, म्हणून रुक्मिणी मातेला घिसाडीन मावशी व्हावं लागलं. भगवान परमात्म्याचं वाहन गरुड, गरुडाला केलं गाढव, आणि त्या गाढवावर सगळं सामान ठेवलं. दिनेश बाबा काय काय सामान ठेवलं मोजा बरं तुम्ही. लोखंडी चूल, इड्या बाबडीचे लाकडं, स्वयंपाकाची भांडी, कोंबडी कोंबडीची पिलू, कुत्री कुत्रीची पिलू, शेळ्या मेंढ्या कोकरू सगळं घेतलं. भगवान परमात्मा ते सगळं ते सामान वरती ठेवल्यानंतर गाढवाचा दोर धरून पुढे चालतायत. आईसाहेब दांडकं घेऊन मागे चालते. चंद्रभागेत आले, नामदेवांची आंघोळ चालू होती. आणि नामदेवांनी आंघोळ करत असताना त्या घिसाडीतल्या रूपातला भगवान परमात्म्याला पाहिलं, ओळखू आलं नाही आबा.
इतके घाबरले, मनातल्या मनात विचार करतात, म्हणले आपण ऐकले होते रामायणात असे असे राक्षस असतात बारा बारा फूट उंचीचे, एका दोन भगवंताने मला मारण्याकरता जिवंत ठेवले. घाबरले, इतके घाबरले पिंपरीकर पाण्यात बसून होते तरी घाम फुटला. इतके घाबरले, पळावं तर पकडतील, थांबावं तर मारतील, काय करावं आता. नाटकाला सुरुवात झाली. हंडी पकाव. घिसाडीतल्या रूपातल्या आई आई भगवान परमात्म्याने आई साहेबांना आवाज दिला. मग त्या रुक्मिणी मातेने त्या गाढवावरून सगळं सामान उतरवलं. ते लोखंडी चूल, त्याला येड्याबाबळीची लाकडं लावली, त्याच्यावर एक हंडा ठेवला. महाराज हंडी तो पक गई, हंडी में क्या डालू, मुर्गिया काट के डाल दो. दिनेश दादा आपण जसे कांदे कापतो ना चर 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 चर, तशा कोंबड्या कापल्या आणि हंड्या टाकल्या. महाराज मुर्गिया काट के डाल दी, हंडी नहीं भरती, नहीं भरती, कुतिया काट के डाल दो. नामदेव बाबांनी डोक्याला हात लावला, कोंबडे बकरे खातात असं आपण ऐकलंय. म्हणलं यांनी कुत्रे सुद्धा कापून टाकणे लावले, हे का आपल्याला कापून टाकतील बाबा हंड्यात. जास्त घाबरले. महाराज कुतिया काट के डाल दी, हंडी नहीं भरती, नहीं भरती, ओ गदा काट के डाल दो. अख्खं गाढव कापलं होते. गरुड म्हणे, ते गरुड होतं ना, ते म्हणे देवा तुम्ही तर म्हणले होते मला सामान घेऊन जा, इथं कापायला आणलं का? अरे आता कापला तरी जिवंत करतो म्हणले, पण ते आंघोळ करते, त्याच्यासमोर आपल्याला नाटक करायचे. अख्खं गाढव कापलं, हंड्यात टाकलं. महाराज गदा काट के डाल दिया, हंडी नहीं भरती, नहीं भरती, ओ छोकरा नारा है पानी में उसके काट को डाल दो. हे शब्द जेव्हा ऐकले नामदेव बाबांनी, धोतरन तांब्या टाकून चिंग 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 चिंगाट, चिंग चिंग चिंगाट नाही बरं, चिंग चिंग चिंगाट, वैद्य बाबांचा शब्द आहे. महाराज ते हंडा जे शब्द ऐकले नामदेवाने धोतरन तांब्या टाकून पळाले. भगवान परमात्म्याला हसू आलं. भगवान परमात्म्याने ओळखलं माझा नामा घाबरला, पण माझा नामा किती घाबरला तरी घरी जाणार नाही, म्हटले सरळ मंदिरात जाईल, आणि मी जर का मंदिरात दिसलो नाही तर माझं नाटक उघडं पडेल ना. म्हणून भगवान परमात्मा नामदेवराय मंदिरात जाण्याच्या अगोदर
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ओ
उभे विटेवरी
याला विको द्या, विको.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया,
वा वा. करकटावरी ठेवून या. नामदेवराय मंदिरात जाण्याच्या अगोदर भगवान परमात्मा विटेवर उभे राहिले. करकटावरी ठेवून या. भगवान परमात्म्याने नामदेवरायांना जवळ येऊ दिलं. मुद्दामच विचारलं, म्हणले नामा घाबरला रे तू? म्हणले अरे देवा, या काय माणसं निर्माण केली तू या जगामध्ये. तो बारा फूट उंचीचा घिसाडी, त्याची ते दात बाहेर आलेले, त्याची बया सुद्धा एवढी होती, अकरा फुटाची होती. म्हणले मग रे अरे देवा गाढव सुद्धा एवढं होतं त्यांच्याबरोबर, मी आजपर्यंत पाहिलं नाही. म्हणले केवढं होतं रे नामा? घोड्यापेक्षा मोठं होतं भाऊ. म्हणले मग रे, म्हणजे आज चंद्रभागेत आले देवा ते. आणि मग चंद्रभागेत त्याने ती लोखंडी चूल उतरवली, त्याला येड्या बाबडीची लाकडं, स्वयंपाकाची भांडी सगळे आणली होती, हंडा ठेवला, त्याच्यात कोंबडे कापले, कुत्रे कापले. मग रे अख्खं गाढव सुद्धा कापलं देवा. मग रे मग मग काय करतो भाऊ, मला कापून टाकायची तयारी होती त्या हंड्यात. मग नामा वाचलो देवा, आज पळालो म्हणून. मग वाचलो म्हणल्यानंतर भगवान परमात्म्याला हसू आलं. म्हटले नामा मीच होतो तेव्हा घिसाडीच्या रूपात. म्हणले देवा तुम्ही राजस सुकुमार मदनाचा पुतळा, एवढे सुंदर आणि ते दात बाहेर आलेला बुवा तुम्ही. अरे मीच होतो, आपलं ठरलं होतं ना परीक्षा घेण्याचं. म्हटलं देवा तुम्ही नव्हते. अरे मीच होतो. नामदेव ऐकायला तयारच नाही. बरं हट्टे म्हटलं तू ऐकत नाही, सांग मला, तू घाबरला तिथं, घाबरून पळाला, काय काय टाकून आला चंद्रभागेत? म्हणजे धोतर तांब्या टाकून पळालो गड्या देवा. ते बघ हिरव्या काटाचं धोतर मी जाणलं. अरे देवा हे तर धोतर माझंच रे. अरे धोतरच नाही, तांब्या सुद्धा आणला मी. आबा नामदेवांनी देवाच्या शब्दावर विश्वास नाही, तांब्या उचलून पाहिला, नाव वाचून पाहिलं त्याच्यावर तर नामदेव दामा शेट्टी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तेव्हा तांब्याही माझाच. मग नापास झाला तू. म्हटले आता गुरु करावा लागेल. म्हटलं कुठं जाऊ? म्हटले आळंदीला जा. नामदेवरायांना भगवान परमात्म्याने आळंदीला पाठवलं. नामदेवराय आळंदीला पोहोचले. निवृत्तीनाथाने नामदेवरायांकडं पाहिलं आणि निवृत्तीनाथ उठले. निवृत्तीनाथाने दर्शन घेतलं. आपल्या भावंडांना आवाज दिला, ज्ञाना सोपाना मुक्ता चला रे, आपल्याकडे मोठा अधिकारी आला रे बाबा, दर्शन घ्या रे. पंढरीचा प्रेमा पंढरीचा प्रेमा वा वा, हे प्रमाण आबांचं जे आबांच्याच मुखातून हे चाली ऐकले बरं, अगदी हे प्रमाण यांच्याच मुखातून ऐकले मला, तेच मानतो त्यांच्या समोर. आज पंढरीचा प्रेमा घर आला. निवृत्तीनाथांनी सांगितलं, अरे चला रे दर्शन घ्या रे, पंढरपूरचा बाबा आला म्हटले आपल्याकडं. ज्ञानोबारांनी दर्शन घेतलं, निवृत्तीदादांनी घेतलं, सोपान काकांनीही दर्शन घेतलं नामदेवरायांचं. पण नामदेव बाबा वाकायला तयार नाही, अहंकार होता. नामदेव बाबा म्हटले पठ्ठ्याबरोबर देव बोलतो, या आळंदीचे महाराज अजिबात बोलायचं नाही. पण एक सांगू,
अखंड जयाला देवाचा शेजार कारे अहंकार गेला नाही, अरे अहंकार गेला नाही,
जय हो, अखंड अखंड
गेला नाही.
बाबा तिघ भावंडाने दर्शन घेतलं, नामदेव बाबा वाकत नाही. तेवढ्यात मुक्ताबाई म्हणले, अरे हा याला कळत नाही, वाकत नाही. म्हणले हा अखंड जयाला देवाचा शेजार, का रे अहंकार गेला नाही? अरे रात्रंदिवस देवाच्या सानिध्यात असून याचा अहंकार का गेला नाही? म्हणे मुक्ताबाई म्हटले बघा ना रे किती अहंकार आहे म्हटले याला. मुक्ताबाई तर म्हटल्या, दादा उसाच्या शेजारी एरंड,
उसाच्या शेजारी एरंडाची झाडे, काय त्याची पाने गोडी आली, काय त्याची पाने गोडी आली.
जय हो. ऐका, उसाच्या शेजारी एरंडाची झाडे, काय त्याचे पाडे गुढी आले. म्हणजे पिंपरीकर साडेसातशे वर्षापूर्वी सुद्धा ऊसा शेजारी एरंड होता बरं, पण ऊसच जातो कारखान्याला, एरंड तसाच राहतो. ध्यानात आला तुमचा? नामदेव बाबा वाकायला तयार नाही महाराज. म्हणे मुक्ताबाई म्हटले, बघा रे, हा अखंड देवाच्या सानिध्यात असून याला माहिती नाही पंढरीशी लोकांना अभिमान. पाया पडे जन एकमेका, हरे रात्रंदिवस देवाच्या सानिध्यात असून याचा अहंकार का गेला नाही? मला तर असं वाटतं दादा, हा नुसताच म्हणजे एरंड सारखा वाढला रे बाबा. नामदेव बाबा वाकायला तयार नाही. तेवढ्यात निवृत्तीनाथ महाराजांना कबीर महाराज सांगतात, म्हणजे हे निवृत्तीनाथ, हे तुम्हारी भण सच कहती होणार कच्चा पे कच्चा नाही गुरु का बच्चा कच्चा आहे बोले हो. तेवढ्यात गोरोबा काका म्हणले, अरे कच्चा कोण पक्का कोण मला माहिती म्हणले, आता तुम्ही सगळ्यात लाईनीत उभे राहा. सगळ्या संतांना गोरोबा काकाने लाईनीत उभं केलं. ऐका, एक नंबरला निवृत्तीनाथ महाराज, दोन नंबरला ज्ञानोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई, पाचव्या नंबरला नामदेव बाबा. आणि गोरोबा काकांनी थापटणं घेतलं. दिनेश दादा ते कुंभार समाजाचे होते, त्यांना कच्चं पक्क चांगलं कळत होतं ना, त्यांनी थापटणं घेतलं. हाणिले थापटणे निवृत्तीच्या माथा, डेरा झाला निका परब्रह्म, तेची थापटणे ज्ञानेश्वरावर, मग कैचे कोरे उरे ते ते, तेची थापटणे सोपानाच्या डोई, यातले शनाये कोरा कोटे. आबा नामदेव बाबांनी हे चित्र पाहिलं, म्हणले बापरे, इथली स्वागताची पद्धत वेगळीच आहे बाबा, छान पाणी डायरेक्ट थापट. तेची थापटणे सोपानाच्या डोई, यातले शनाई कोरा कुटे, तेची थापटणे मुक्ताईला हानी, अमृत संजीवनी तू आले. मग ऐका गड्या हो, नामदेव बाबांचा नंबर आला. गोरोबा काकांनी थापटणं घेतलं, हानिले थापटणे नामदेवावर, आणि डोळे चोळे मोरे रडू लागे. नामदेव बाबा रडायला लागल्यानंतर सांगितलं गोरोबा काकांनी, भर सभेमध्ये जाहीर केलं, म्हणजे अरे कच्चा
गोरा म्हणे कोरा राहिला गे बाये, शून्य भरी नाही भाजीला, शून्य भरी नाही भाजीला.
गोरा गोरोबा काकांनी सांगितलं, म्हणले अरे हा कच्चा आहे. गोरा म्हणे कोरा राही लागे बाई, शून्य बरी नाही भाजी याला. म्हणजे अरे हा कच्चा याला भाजा भाजा शब्द ऐकला नामदेव बाबांनी डोळ्यासमोर चित्र उभं केलं. काय आपले आजोबा पंजोबा भाजले स्मशान भूमी, तसा जर भाजायचा कार्यक्रम असला मग आपल्याला पंढरपूर काय सापडत? बाबा पुन्हा एकशे वीसच्या स्पीडने पळाले बरं का आळंदीवरून पंढरपुरात आले, भगवान परमात्म्यासमोर उभे राहिले. भगवंताने विचारलं, नामा कसं झालं रे स्वागत आळंदीत? म्हणले देवा स्वागत दाखवण्याकरता आलो रे. पागटो सोडलं दादा, स्वागत दाखवलं. स्वागत काय होतं, एवढं टेंगुळ आलं होतं बरं डोक्याला. टेंगुळच म्हणतात ना इकडं, आमच्याकडं बेंट म्हणतात त्याला, बेंट टेंगुळ. ते टेंगुळ पाहिलं भगवान परमात्म्याने. माझ्या भगवान परमात्म्याचे नेत्र सुद्धा ढिले झाले गड्या हो. अंतकरण पाजलं. कारण नामदेवरायांचं आणि भगवंताचं प्रेम कसं होतं सांगू तुम्हाला. लेकुराचे हित वाहे माहुलीचे चित्त. आईचं लेकराचं प्रेम जसं असतं तसं भगवंताचं नामदेवरायांचं प्रेम होतं महाराज. एखाद्या आईच्या लेकराला मारून पहा तुम्ही, लहानशा लेकराला मारल्यानंतर त्या आईला कसा राग येतो, कोणी मारला रे माझ्या बाळूला, मुडदा पडो त्याचा, सहज शब्द निघतात आईच्या तोंडातून, बरोबर आहे का? तसं नामदेवरायांचं ते टेंगुळ पाहिलं भगवान परमात्म्याने, एवढा राग आला ना, म्हणलं अरे कोणी मारला रे माझ्या नामाला, हात तुटतील म्हणले त्याचे, हात तुटतील. नामदेव बाबांनी हे शब्द ऐकले, हे देवा विचारलं तर पाहिजे होतं, डायरेक्ट हात तुटतील. शब्द गेला नामा माझा, हात तुटतीलच, सांग आता कोणी मारलं. म्हणले गोरोबा काकांनी मारलं. अब्बा बाबा, शब्द गेला माझा नामा, पण काळजी नको करू, हात तुटतीलच, पण तुझ्याच कीर्तनात फुटतील, हे का ना? अजिबात काळजी करू नको. नामदेवरायांच्या कीर्तनामध्येच गोरोबा काकांना हात फुटले ना, काळजी करू नको, गोरोबा काकांचे हात तुटतील पण तुझ्याच कीर्तनात फुटतील. पण नामा माझ्या गोरोबाने तुला कच्चं ठरवलं, तू कच्चा आहे, तुला गुरुच करावा लागेल. ए देवा नको गुरु गुरु करू रे, अरे नाही गुरु करावाच लागेल तुला. म्हणले आता सांग कुठं जाऊ, मी गुरु करतो पण मला त्या आळंदीच्या महाराजांच्या ताब्यात नको देऊ. म्हटलं दुसरीकडे पाठव, दुसरीकडे जा पण तुला गुरु करावं लागेल. म्हणलं जाऊ कुठं आता ते सांग. भगवान परमात्म्याने सांगितलं, देव म्हणे नाम्या विसोबा खेचराशी शरण तयाशी जाय वेगी. औंढा नागनाथला पाठवलं नामदेवांना हिंगोली जिल्ह्यात. आणि नामदेव महाराज औंढा नागनाथला पोहोचले. ज्योतिर्लिंग आहे बरं ते. त्या पिंडेवरती विसोबा खेचर स्वामी पाय ठेवून झोपलेले होते आणि ते पाय ते पिंडेवर पाहिलं नामदेव बाबांनी, डोक्याला हात लावला, म्हणले काय या देवाला काही कळत नाही, कुठेही पाठवतो, आता याला देवाचीच अक्कल नाही, याला गुरु कसा करावा, याला देवच कळत नाही, म्हणले याला आता गुरु कसा करावा. डोक्याला हात लावला. स्वामींनी विचारलं काय झालं रे नामा? अरे म्हटले तुला देवच कळत नाही, तुला गुरु कसा करावा, काय करू रे बाबा, म्हातारा झालो रे, पाय उचलता येत नाही रे मला, म्हातारा झाला पाय उचलता येत नाही, मग ठेवता कसे आले तुला तिथं? रागाला कडक स्वभावाचे, अरे नको बाबा उशीर करू, उचल पटकन. पाय उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवले, तिथंही पिंड तयार झाली. तिसरीकडे ठेवले, तिथंही पिंड, चौबाजूने पिंड तयार झाली. मग सांगितलं देवाविना ठावरिता कोठे आहे, विचारून पाहे तो चिनाम्या, विठ्ठल जडी स्थाडी भरला, रिता ठाव नाही.
नाही
माझी दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल आजी दृष्टीने पाहिला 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 दृष्टीने पाहिला विठ्ठल स्मरता विठ्ठल स्मरता हरे पाप. अरे हरी तेथे रे हरी येथे रे, हरी वाचून नाही रीते रे, काय करू रे नामा. मी देवावर पिंडेवरती पाय नाही ठेवले रे, माझे पाय डोक्यावर घेतले देवाने. ऐका, नामदेवराने ते चित्र पाहिलं, महाराज अनुग्रह घेतला आणि पुन्हा पंढरपुरात आले. नामदेवराय एक दिवशी स्वयंपाक करत होते. नामा स्वयंपाक करीत बैसला, केशव स्वान रूपी आला आणि रोट्या घेऊन पळाला. सर्वाभूती विठ्ठल. नामदेवरायांचा स्वयंपाक झाला होता, चपात्याचे चुळत उचलत उचलले बरं आबा कुत्र्याच्या रूपात भगवान परमात्माने पळाले. कुत्र्याच्या रूपात भगवंताने त्या चपात्या नेल्यानंतर मग काय नामदेवराने दगड घेतला का? नामा घेऊन तुपाची वाटी, नामा लागे स्वानापाटे. ए देवा, अरे कोरड्या रोट्या नका खाऊ, पोट दुखेल, तुप घेगा जगजेटी, कोरड्या रोट्या खा खासी. भगवान परमात्म्याला हसू आलं, म्हणले नामा चंद्रभागेत धोतरण तांब्या टाकून पळाला होता रे, घिसडीच्या रूपात आला होतं, मग आता कस काय ओळखलं रे? तव स्वान हसूने बोलले, नाम्या तुझं कैचेरी कळले, येरू मने खेचरे उपदेशिले सर्वाभूती विठ्ठल.
सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव, सर्वभूती पाहे एक वासुदेव. तोची संत साधू वळखावा निका, तोची संत साधू वळखावा निका, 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 निका.
वा वा, टाळी टाळी टाळी. याला म्हणतात महाराज सर्वाभूती पाहे एक वासुदेव. सगळ्या ठिकाणी संत देवाला पाहतात महाराज. ऐका, संतांनी कोणा कोणाला देवाला कुठे कुठे पाहिलं?